नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमोचा सहावा हप्ता थोड्याच वेळात खात्यावर, पहा लाईव्ह बातमी आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे, कारण नमोचा सहावा हप्ता थोड्याच वेळात खात्यावर वितरित होत आहे. पण त्याआधी संपूर्ण माहिती पहा आणि व्हिडिओच्या शेवटी लाईव्ह बातमी पहा. एकीकडे पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला. लाडकी बहीण योजनेचा देखील आठवा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा झाला. मात्र नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता का जमा झाला नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. अधिवेशनात खरंच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यात वाढ झाली आहे का, असे बरेचसे प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडले आहेत. मात्र काळजी करू नका, प्रत्येक अपडेट व पुराव्यासहित माहिती आज तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. ही योजना फक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. या योजनेत तीन समान हप्त्यामध्ये पैसे दिले जातात. ही योजना पी एम किसान योजनेप्रमाणेच आहे. तर शेतकरी बांधवांनो, काल झालेल्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नमोच्या सहाव्या हप्त्याला मंजुरी दिली, मात्र नमो शेतकरी योजनेत वाढ केली नाही. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याला मंजुरी काल भेटताच आज म्हणजेच थोड्याच वेळात अर्थात अर्ध्या तासात नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार ते देखील पाहूया. मिळालेल्या अपडेटनुसार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता बारा मार्च ते वीस मार्चच्या मध्येच जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.